पाणी बिलाची सक्तीची वसुली थांबवा, अन्यथा आयुक्तांना घेराव घालणार. People's Republican Party. People's Republican Party Miraj शहर यांच्या वतीनं आज दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना दहा ते पंधरा हजार रुपये बिले पाणीपुरवठा विभागाकडून काढण्यात आलेली आहेत. त्यावर विलंब आकार हा दोन हजार रुपयेवर आकारला जातोय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे व मोठी पिळवणूक होत आहे. ज्यांची ज्यांची बिले पाच हजार वर आहेत त्यांची बिले तीन टप्प्यात आकारली जावी. सध्या रमजान महिना तसेच महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती असे अनेक उत्सव आहेत. यावेळी उन्हाळा सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नागरिकांना पाण्याची गरज मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्यामुळे पाणी बिलावरचा विलंब आकार माफ करून नागरिकांचे नळ कनेक्शन तोडू नये व सक्तीची वसुली तात्काळ थांबवावी, अन्यथा आयुक्तांना घेराव घालणार असा इशारा मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद यांनी दिला. यावेळी कुपवाड अध्यक्ष निलेश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष जुनेद काझी, मिरज शहर संघटक दिलावर बुजरुक, मिरज शहर सचिव बबन हलगुरे आदींच्या सह्या निवेदनावर आहेत.
आज दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी पक्षाच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. जे महापालिका हे पाणीपुरवठा विभागाने दहा दहा पंधरा पंधरा हजारचे जे बिला काढलं आहे त्यामध्ये विलंब आकार हे मोठ्या प्रमाणाने दिसून येत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घरपट्टीवरचं व्याज व दंड जे महापालिकाने माफ करून नागरिकांना आर्थिक मोठा दिलासा दिला होता. तसेच ह्यावेळी पण त्यांनी पाणी बिलवरचा विलंब आकार माफ करावे आणि तीन टप्प्यामध्ये ते बिले भरून घ्यावे, कारण मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. तसेच ज्योतिबा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी आणि महावीर जयंती असे मोठमोठे सण व त्योहार आहे. त्यामध्ये पाण्याची फार मोठ्या प्रमाणाने गरज पडत आहे. त्यासाठी महापालिकाने जे बिलं तटलं म्हणून ते कनेक्शन, जे पाणी कनेक्शन कट करायचं जे जोरानं काम सुरू आहे ते थांबावे, अन्यथा पक्षाच्या वतीनं आयुक्त साहेबांना घेराव देण्यात येईल असं आवाहन मी पक्षाच्या वतीनं करतो. जय हिंद, जय भीम.
कट करेगा कट नहीं अभी.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.